शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओचा विषय तुम्ही बघू शकता, या ठिकाणी हार्वेस्टिंग या ठिकाणी चालू आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी येत आहे, त्याच्यामध्ये ओव्हर रॅपिंगचा जो प्रॉब्लेम बऱ्याच शेतकऱ्यांना आला तो का आला आपण याच्याविषयी आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी कशा पद्धतीने हार्वेस्टिंग होती आपण या ठिकाणी बघतोय. आजचा महत्त्वाचा विषय तोच आहे की आपण जो ओव्हर रॅपिंगमुळे होणारा प्रॉब्लेम आणि आत्ताही बऱ्याच शेतकऱ्यांच्या अडचणी येत आहेत, आजही कॉल येत आहेत की ज्या सोनाकाच्या व्हरायटी असतील किंवा ज्या लॉंगेशनच्या व्हरायटी असतील या व्हरायट्यांमध्ये आज सुरुवातीला जे आपण म्हणतो की शुगरचा जो प्रॉब्लेम आणि शुगर आल्यानंतर जे ओव्हर रॅपिंग होते हे का होतं ही पण महत्त्वाची गोष्ट समजून घ्या. आणि याच्यानंतर राहिला विषय की आपण या प्लॉटमध्ये सुद्धा आपल्याला थोडा नॉर्मल ओव्हर रॅपिंगचा प्रॉब्लेम आला होता आणि त्याचे कारण पण आपण समजून घेणं गरजेचे आहे.
हो,
आता ओव्हर रॅपिंगचा प्रॉब्लेम याच वर्षी येतोय तर तो का आला हे पण समजून घ्या. सर्वात महत्त्वाची गोष्ट की या वर्षीचं जे टेम्परेचर होतं ते टेम्परेचर सर्वसाधारणपणे 5 ते 6 दिवस फक्त डाऊन होतं. आता 5 ते 6 दिवसामध्ये टेम्परेचर डाऊन असल्यानंतर बाकीच्या इतरत्र वेळेमध्ये तुमचं टेम्परेचर जे होतं ते सर्वसाधारणपणे 22-23 अंश डिग्री सेल्सिअसच्या वरती तापमान रेग्युलर राहिलं आणि हे रेग्युलर तापमान राहिलं. त्यानंतर जे पाणी जसं पाणी उतरायला सुरुवात झाली त्या हिशोबाने तुम्हाला शुगरला लगेच त्या ठिकाणी सुरुवात झाली, म्हणजे पोटॅश अपटेक चालू राहिलं, तुमचं पाणी उतरण्याची क्रिया आणि शुगर उतरण्याची क्रिया ही सोबत झाली. त्यामुळे वरतून जे एक्स्ट्रा शुगर त्या ठिकाणी आली, खाली पाणी उतरण्याच्या अगोदर वरती शुगर आलेली होती, यामुळे तो ओव्हररॅपिंगचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी आला. त्यानंतर मध्यंतरी परत 5-6 दिवसानंतर पुन्हा थंडीचं प्रमाण वाढलं, थंडीच्या प्रमाणामध्ये काही प्रमाणात दव धुकं पण त्या ठिकाणी होतं. त्यानंतर पेपर रॅपिंग केल्याच्या नंतर बरेच बंचेस पॅक केलेले होते, अशा वेळेस आतमध्ये जे आपण मॉइश्चर पकडलं जातं त्यावेळेस ते ओव्हर रॅपिंगचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येतो. आता ही गोष्ट लक्षात घ्या, आपण त्याच्यासाठी आपण पाणी नियोजन करणं फार महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला पण सांगितलं की आपल्याला ज्या ठिकाणी जमीन हलकी त्या ठिकाणी ओव्हर रॅपिंगचा प्रॉब्लेम होतोय, ज्या ठिकाणी जमीन चांगली तिकडे काहीच नाही, बरोबर.
हो, सांगतो. नाही नाही.
आणि आज जर बघितलं तर हार्वेस्टिंग अतिशय सुंदर पद्धतीने झाली.
हां.
डिटेक्शन किती आले
दोन डिटेक्शन आलेली.
आपण या प्लॉटमध्ये याच्यापूर्वी व्हिडिओ दिलेले होते दोन, सोनाकामध्ये एक दिला होता आणि इथं पण एक दिलेला होता.
हो, दिलेली होती, दोन दिलेली. हो, इथं दोन दिले.
काय वाटलं,
व्यवस्थित हार्वेस्टिंग झाली. थोडं ओव्हर रॅपिंगचा प्रकार वाटत होता, पण मग नाही, काही कंट्रोल झालाय, काही वाटत नाही आता. व्यवस्थित हार्वेस्टिंग झालेली.
किती डिटेक्शन निघाले?
दोन डिटेक्शन.
2 डिटेक्शन आले.
हो.
बरं, आता हार्वेस्टिंग किती बाकी आहे अजून?
अजून आहे 2-3 गाले आहे.
बरं, एक काय टनेज, एकरी काय टनेज जाईल तरी?
तरी 90 क्विंटलच्या आसपास जाईल.
एक एकरामध्ये 90 क्विंटलच्या आसपास हार्वेस्टिंग होऊन जाईल.
हां. हो.
बरं, अजून सेकंड राऊंड असेल.
हो.
बरं, म्हणजे एक सरासरी 90-100 क्विंटल म्हणजे 10 ते 11 टनापर्यंत आपल्याला हार्वेस्टिंग होणं गरजेचे राहते. आज जमीन बघितलं खाली पूर्ण खडकाळ जमीन आहे, पूर्ण त्याच्यामध्ये दगड गोटे आज या ठिकाणी आहेत, तरीही माल जर बघितला तर अतिशय सुंदर पद्धतीचा माल या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आणि त्यांनी कामकाज, सर्वात महत्त्वाचा विषय की जे शेड्यूल दिलं असेल, जे कामकाज त्यांनी हे प्रॉपर केलं, याला खूप महत्त्व आहे. आम्ही शेड्यूल देतोय, येतोय, लिहितोय, याला काही महत्त्व नाही. तुम्ही जे काम करता याला फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आपण प्रत्येक प्लॉटमध्ये जाऊन व्हिडिओ का देतोय की आपण ज्या ज्या ठिकाणी पहिले व्हिडिओ दिलेले होते, शेतकरी व्हिडिओ बघतात, पूर्ण महाराष्ट्रातले शेतकरी व्हिडिओ बघतात, पण शेतकऱ्यांना कळलं पाहिजे की आपली ट्रीटमेंट घेतल्यानंतर शेवटच्या टप्प्यात सुद्धा माल कसा तयार झाला, बरोबर की नाही?
हां. हं. हां, हां. हो.
आणि नॅचरल थिनिंग, नॅचरल सर्व गोष्टी, या सर्व गोष्टी महत्त्वाच्या होत्या. आज जर बघितलं तर प्रत्येक झाडावरती तुमचेवाले बंच साईज पण मापात मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला हीच साईज बंचची पाहिजे, बरोबर आहे.
हां.
शुगरला आपल्याला अडचण येत नाही, कुठला प्रॉब्लेम त्या ठिकाणी येत नाही.
नाही.
आता याच्यानुसार जर कामकाज केलं, प्रत्येक शेतकऱ्यांनी नियोजन केलं तर कुठली अडचण येणार नाही. आता ओव्हर रॅपिंगचा विषय लक्षात घ्या, हा प्रॉब्लेम तुम्हाला दरवर्षीचा नाही आहे, परंतु ज्यावेळेस तुमच्या क्लायमेटमध्ये थंडीचं प्रमाण कमी असेल, टेम्परेचर एक्सेस असेल, अशा वेळेस तुम्हाला पाणी नियोजन असेल, अमोनिकल नायट्रोजनचं नियोजन असेल, हे आपल्याला व्यवस्थित पद्धतीने करणं गरजेचं राहील, तरच आपल्याला ओव्हर रॅपिंगपासून त्या ठिकाणी बचाव करता येईल. आता जवळजवळ माझ्या मते 70% पेक्षा जास्त लोकांना याचे प्रॉब्लेम आले की ओव्हर रॅपिंगचे, बरोबर?
हो.
तुम्हाला अनुभव असेल आता एरियामध्ये, बरोबर आहे.
हो. हां, हां. आहे.
आणि इथं जेवढे पण आपले प्लॉट होते बऱ्यापैकी हार्वेस्टिंग झाली.
हो.
तिकडे दिगंबर भाऊची हार्वेस्टिंग चालू आहे, 3 डिटेक्शन आहे त्यांचे पण, बरोबर.
हां, हां. हं.
आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, कामकाज करत असाल तर व्यवस्थित करा. प्लॉटांचे बुकिंग करताय, परत शेतकरी बुकिंग करताय, परंतु कामकाजाचा टायमिंग हा फार महत्त्वाचा आहे. तुम्ही कामकाज जर व्यवस्थित केलं तर कुठलीच अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आणि कामकाज करत असताना दिलेलं नियोजन असेल, पाण्याचं शेड्यूल असेल, हे व्यवस्थित करून घेणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला ड्रिपचं जे आपण ड्रिप सांगितलेलं आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये तुम्हाला इनलाईन टाकायला लावलेलं असेल, डबल ड्रिप टाकायला लावलेलं असेल, त्या शेतकऱ्यांनी त्याची पूर्तता व्यवस्थित करून घ्या, जेणेकरून प्रत्येक मुळी त्या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने कार्यरत चांगली राहील आणि आपल्याला शेवटपर्यंत मालामध्ये कुठली अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आपल्याला सुद्धा इथं थोडा चेंजेस करावा लागणार आहे, बरोबर.
हो.
हलक्या जमिनीमध्ये आपण पुढच्या वर्षासाठी चेंजेस करणार आहे. आता परत बुकिंग करायची आहे ना?
हो, करू ना. खरडपासूनच करू.
बरं, तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सांगण्याचा उद्देश तोच होता. याच्यानंतर बरेचसे प्लॉट बुकिंग होत आहे. आजही प्लॉटांचे अजून बुकिंग चालू आहेत. तुम्हाला 20 फेब्रुवारीपर्यंत आपल्या बुकिंग त्या ठिकाणी चालू आहे. अजून आपल्याजवळ 5 ते 6 दिवस त्या ठिकाणी आहेत. ज्यांना ज्यांना अडचणी असतील, ज्यांना प्रॉब्लेम असेल, त्यांनी प्लॉट बुकिंग करून घ्या. आणि जसा या शेतकऱ्यांना अनुभव आला तसा प्रत्येक ज्या ज्या शेतकऱ्यांना अनुभव आलेला आहे त्या शेतकऱ्यांनी व्हिडिओ शेअर करत चला. बरेच शेतकरी आज सोलापूर विभागामध्ये मी एक तुमच्यासाठी व्हिडिओ देणार आहे स्पेशल, की त्या शेतकऱ्यांनी फक्त व्हिडिओ बघून औषधं मारले आणि प्लॉट बनवलेला आहे.
हां हां
अतिशय सुंदर पद्धतीचे प्लॉट त्या ठिकाणी सुद्धा तयार झालेले आहे. आता एक 2-3 दिवसानंतर आमचा तिकडे दौरा आहे आणि त्यावेळेस आपण तिथले व्हिडिओ पण शेतकऱ्यांसाठी देणार आहे.
हां.
तर शेतकरी मित्रांनो काय करा, याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ असतील, नवनवीन तुम्हाला माहिती असेल आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला मिळत असते, त्यामुळे आपल्या चॅनलला कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तुम्हाला बुकिंग क्रमांक परत एकदा सांगतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करून आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. लवकरात लवकर आपल्या बुकिंगा संपत आहेत, लक्षात घ्या. ज्या ठिकाणी बुकिंग आपल्या ओव्हर होतील त्या ठिकाणी आपल्याला बुकिंग घेता येणार नाही, ही पण गोष्ट शेतकऱ्यांनी लक्षात घ्या.